आज मी चाळीसगावला व्हिजिट करतोय आणि चाळीसगावमध्ये येथे प्रशासकीय इमारतीमध्ये आपलं जे स्ट्रॉंग रूम आहे ते स्ट्रॉंग रूमची देखील पाहणी केली आणि जे मतमोजणी कक्ष आहे दोन्हीची पाहणी करण्यात आलेली आहे. स्ट्रॉंग रूममध्ये अगदी चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. उमेदवारांचे प्रतिनिधी देखील इथे उपस्थित असतात आणि त्यांना बाहेर एक CCTVचे पूर्ण फुटेज दाखवण्याची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्यांना दरवाजा दिसेल अशा प्रकारची त्यांच्या बसण्याची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि मतमोजणी कक्षामध्ये देखील उमेदवारांसाठी आणि पूर्ण मतमोजणीमध्ये टपाली मतपत्रिका आणि EVMची मतमोजणी या दोन्ही मतमोजणीसाठी योग्य व्यवस्था करण्यात आलेली आहे. पत्रकारांसाठी आणि मीडिया कक्षासाठी देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी फ्रिस्किंगपासून ते आतमधल्या पूर्ण प्रक्रियेपर्यंत सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे ही मतदानाची आणि मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ती अगदी योग्य रीतीने पार पडण्यासाठी पूर्ण तयारी झालेली दिसून येते. पूर्ण मतमोजणीसाठी आवश्यक असणारा जो स्टाफ आहे त्याचं देखील मतमोजणीच्या बाबतचं पूर्ण ट्रेनिंग हे घेण्यात आलेलं आहे आणि उर्वरित जे सेकंड ट्रेनिंग आहे ते देखील आता उद्यापर्यंत ते कंप्लीट करण्याची व्यवस्था. आपल्याकडे टोटल 18 ठिकाणी मतदान झालं होतं आणि 20 तारखेला देखील आपल्याकडे 6 नगर परिषदांमध्ये 9 जागांसाठी मतदान होऊ घातलेलं आहे. त्याची देखील अगदी व्यवस्थित तयारी करण्यात आलेली आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगाने आत्ताच थोड्या वेळापूर्वी नाशिक विभागाचा देखील आढावा आत्ताच पूर्ण केला आणि त्याबाबत पूर्ण इन्स्ट्रक्शन्स ज्या आहेत त्या आपण RO ARO यांना देखील दिलेल्या आहेत. आणि मतदानासाठीची जी काही तयारी आहे, मतदान केंद्रावरची जी पूर्ण व्यवस्था आहे आणि तिथे पोलिंग पार्टीचे जे जाणं आहे त्याचे डिस्पॅच सेंटर्स असतील, रिसिव्हिंग सेंटर्स असतील, स्ट्रॉंग रूम्स असतील, याबाबतची देखील पूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे. कायदा आणि सुव्यवस्थेसाठी पोलीस प्रशासनासोबत 100% कॉर्डिनेशनमध्ये ही पूर्ण प्रतिबंधात्मक कारवाई जी आहे ती देखील पूर्ण करण्यात आलेली आहे. आणि 20 तारखेचं जे मतदान आहे आणि 21 तारखेची जी संपूर्ण जिल्ह्यामधली मतमोजणी आहे यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज. या सगळ्या ठिकाणी कारवाई करण्यात येत आहे. यासाठी आपण पथकांची ऑलरेडी नेमणूक करण्यात आलेली आहे. जिल्हा स्तरावरून देखील पथक नेमलेलं आहे आणि आतापर्यंत या वर्षामध्ये आपण 400 पेक्षा जास्त कारवाई केलेल्या आहेत. त्या जर कारवायांची संख्या बघितली तर ती कुठल्याही जिल्ह्यांपेक्षा देखील ह्या जिल्ह्यामध्ये कारवाई जास्त झालेली आपल्याला दिसून येईल आणि ती मोठ्या प्रमाणावरती कारवाई करण्यात येत आहे. यासाठी आपले अधिकारी असतील आणि पूर्ण तलाठी आणि पटवाऱ्यांपर्यंत देखील सर्व स्टाफ आपण यामध्ये कारवाई करत असताना आपल्याला दिसून येईल. आणि यानंतर देखील आम्हाला ज्या काही तक्रारी प्राप्त होतील त्या ठिकाणी देखील कारवाई आम्ही ज्या तक्रारी येतात त्याबाबत माझ्यापर्यंत ज्या तक्रारी पोहोचलेल्या आहेत त्यापर्यंत देखील आपण पथक पाठवून कारवाई केलेली आहे. मी तेच सांगतोय आपल्याला की 400 पेक्षा जास्त कारवाई करण्यात आलेल्या आहेत आणि जवळपास आपल्याकडे 600च्या आसपास गाड्या ह्या आपल्याला आता आपल्याकडे बंदिस्त स्वरूपामध्ये आपल्याकडे आहेत, त्यांचा देखील आपल्याला लिलाव करायचा आहे. अशा प्रकारची मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येत आहे आणि इतरही विभागांकडून म्हणजे पोलीस प्रशासन आणि RTO विभागाकडून देखील या कारवाईमध्ये समन्वय साधण्यासाठी त्यांच्या विभागासोबत देखील बैठक घेण्यात आलेली आहे आणि इथून पुढे देखील आम्हाला ज्या तक्रारी प्राप्त होतील त्याच्यामध्ये कारवाई आम्ही नक्कीच करू.
तर धुळे रोड.